नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. गोरगरीब महिलांना साडी तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. टिटवाळ्यातील सुप्रसिद्ध TITWALA NEWS ग्रुप व रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच लहान मुलांना शैक्षणिक साहित्य व महिलांसाठी साडीचे वाटप करण्यात आले. या शिबिरात मोफत हृदयरोग तपासणी, E C G, B P, sugar, अस्थिरोग तपासणी, नेत्र तपासणी, नाडी परीक्षण, दंत तपासणी, फिजिओथेरपी, रक्त तपासणी, कॅन्सर तपासणी, जनरल तपासणी, लहान मुलांची तपासणी, महिला तपासणी तसेच अवयव दानाबद्दल जनजागृती करण्यात आली. या शिबिराचा लाभ तब्बल साडेचारशे महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलांनी लाभ घेतला. या शिबिरात मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर तीन, निरामय हॉस्पिटल, क्लिनिटेक लॅबोरेटरी लिमिटेड, नेत्राक्ष डोळ्यांचे hospital, Smile City multispeciality dental hospital, Relive physiotherapy व the Federation of Organ and Body Donation यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सुरुवात कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आली. तसेच आरपीआयचे शहर अध्यक्ष विजय भोईर व सुरेश कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. तर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील, वारिस्त्रह लिपिक नंदकुमार वाणी, आरपीआयचे मांडा टिटवाळा शहर युवक सन्नी जाधव, उपाध्यक्ष सन्नी गायकवाड, ॲडव्होकेट जितेंद्र जोशी, विलास भारती, गजानन किस्मतराव, प्रभाकर भोईर, रवींद्र गायकवाड, प्रमोद जगताप, दिलीप भोईर इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते. सहशिक्षिका संगीता रवींद्र गायकवाड यांनी पहिल्या महिला रक्तदात्या म्हणून सहभाग नोंदवला. TITWALA NEWS ग्रुप मित्र परिवारातील किशोरभाई शुक्ला, योगेश देशमुख, सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, अभिजित भांडे पाटील, प्रांताधिकारी विश्वास गुजर, पोलीस निरीक्षक सुरेश कदम, रोहित खिस्मतराव, संदीप गायकवाड, सतीश भाटिया, राज चौधरी, जयसिंग, सतीश तिवारी, तुकाराम घोडविंदे, भरत मडवी, धनंजय पाटील, चंद्रकांत धपाटे, हरिश्चंद्र हरणे, अरविंद शेलार, बंदेश जाधव, परेश गुजरे, दीपक साळवी, अक्षय कराळे, डॉक्टर संजय पाटील, गणेश कोंडे, महेश भोय, सुभाष पंडित, सुनील जावडेकर, आसिफ पावले, महेंद्र हाडवळे, शगफ रईस, इस्माईल पठाण, ॲडव्होकेट जितेंद्र जोशी, मंगेश गुजरे, सन्नी जाधव, दीपक कांबळे, हरिश्चंद्र हरणे, महेश एकडे, सुरेश आडे, रत्नाकर पाटील, ॲडव्होकेट सागर वाकळे, अरुण भोय, चिंतामण पवार, विलास भारती, गजानन खिस्मतराव, जयराम चौधरी इत्यादींनी विशेष सहकार्य केले. तर शिबिर यशस्वी करण्यास पत्रकार राजू टपाल, TITWALA NEWS ग्रुप परिवार, प्रमोद नांदगावकर, रेड स्वस्तिक सोसायटी व त्यांचे संपूर्ण टीम, प्रभाकर भोईर, बळीराम शेलार, महेंद्र शेजूळ, नंदलाल पगारे, जयश्री टपाल, श्रद्धा टपाल, श्रुती टपाल, क्षितिज टपाल, तनुजा भोईर, जागृती भोय, प्रदीप महाडिक यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार वैद्य यांनी केले.
जयंतीच्या निमित्तानं उपस्थित सर्व माझे सर्व सहकारी, आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राजू टपालजी. राजूंनी हा कार्यक्रम मला वाटतं सात मार्चला हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं, परंतु आईच्या दुःखद निधनामुळं त्यांनी हा कार्यक्रम पोस्टपोन केला. परंतु जी तारीख नियोजित केली ती खूप लोकांच्या लक्षात राहणारी तारीख आहे. या आरोग्य मेळाव्याचं जे आपण आयोजन केलेलं आहे, खरोखरच गरज आहे. लोकांना आपल्या शरीरामध्ये काय बदल होत असतात याचं कुठल्याही प्रकारचं नॉलेज नसतं. माझं रुटीन काम चालू आहे. प्रत्येकाला स्वतःकडे वेळ द्यायला अजिबात वेळ नाही आहे. इतरांच्यासाठी आपण खूप वेळ देतो, मोबाईलवरती खूप वेळ वाया घालवतो, परंतु आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो. तीच संधी साधून राजूंनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे गरजू आणि गरीब लोकांच्यासाठी जो साडी वाटप,
जानेवारीमध्ये, मागच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये
पुस्तक वाटप जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे.
आम्ही जेव्हा ब्लड डोनेशन पहिला ठेवलं होतं ना, मग फर्स्ट पहिला रेड स्वस्तिकनेच केलं.
राजूंनी मला मेसेज टाकला होता, सर आपलं योगदान हवं आहे.
हां, मी रेड स्वस्तिकच्या प्रत्येक कॅम्पला.
राजूचा मेसेज मिळाल्या मिळाल्या मी खाली थंब टाकला होता, ओके राजू नो प्रॉब्लेम, मी सोबत आहे, असं मी काहीतरी मेसेज दिला होता राजूला.
नाही, आपला हा रणधीर सर होते. सिद्धेश्वर सरच असतात दरवेळेस, चामराव सरच असतात, पण चामराव
राजू, मी रिअली सांगतो, मी माझी टीम आपल्या सोबत आहेत. आपल्याला जनतेमध्ये एक चांगला मेसेज द्यायचा आहे.
माझ्याकडून वेगळ्या पद्धतीने मेसेज जातो, परंतु तुमचा मेसेज लोक पाहत असतात. पत्रकार म्हणून आपल्याकडे एक वेगळा आदर्श बघत असतात. आपला आदर्श आपल्याला ठेवायचा आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांनी या कार्यक्रमाचा, या आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा. वेळेअभावी मी रक्तदान आज करत नाहीये. मला आज दिवसभर थोडं बिझी शेड्यूल आहे, नाहीतर थोडं लवकर आलो असतो तर मी रिअली रक्तदान केलं असतं. या कार्यक्रमामध्ये ज्या वैद्यकीय टीम सहभागी झालेल्या आहेत, आपण ही लोकांची चांगल्या प्रकारे आपण सेवा करू शकतो. फक्त डोक्यामध्ये चांगले विचार असले पाहिजेत. लोकांना आपण सेवा देऊया. आजच्या या कार्यक्रमास मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपलं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला प्रेरित करत असतं. आणि साहेबांना वेळेअभावी अजून बाकी एक ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे आपली रजा घेतात. मात्र सर नेहमी आपलं मार्गदर्शन आम्हाला प्रेरित करीत राहील. आणि जसं मी म्हणालो होतो की मांड्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये साहेबांनी संबोधन केलं होतं आणि साहेबांनी एक फार मोलाचा संदेश.
छत्रपती शिवाजी महाराज, प्रख्यात शिल्पकार भूमामा चळवळीचे बहुजनांचे कैवारी, समता स्वातंत्र्य बंधुत्व आणि न्यायाचे पुरस्कर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिभा जागवून आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने भव्य महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. आयोजक त्या जिल्ह्यातील पत्रकार सन्माननीय राजूजी टपाल आणि त्यांचे सहकारी मित्र प्रमोदजी नांदगावकर सर. हा आनंद द्विगुणित करणारा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. खरं तर राजू टपाल यांचं नाव लोक संपूर्ण ठाणे जिल्ह्यात आहे. तसंच त्यांच्यासोबत प्रमोदजी नांदगावकर, देव स्वस्तिक यांच्या सहकार्याने अनेक ठाणे जिल्ह्यात आरोग्य शिबिर संपन्न होत असतात, रक्तदान शिबिर संपन्न होत असतात. असं ठाणे जिल्ह्यातील कोणतं गाव नाही, कुठलं शहर नाही तिथं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर संपन्न झालं नाही असं. ते सगळे श्रेय जाते प्रमोदजी नांदगावकर आणि राजूजी टपाल. दोघांचा समन्वय आहे. पत्रकारिता करताना कार्यक्रम लावताना पत्रकाराची आवश्यकता असते, लोकांपर्यंत कार्यक्रमाची रूपरेषा पोहोचवावी लागते. अशा या जयंतीनिमित्त इथं हा कार्यक्रम संपन्न होत आहे. मी सर्व डॉक्टर समूहाला, राजू टपालच्या परिवाराला आणि त्यांच्या सगळ्यांना या जयंतीदिनी हार्दिक शुभेच्छा देतो. नाही त्यांच्या मातोश्रीचं निधनानिमित्त एक महिना झाला त्यांच्या मातोश्री निधन झालेलं आहे. त्यांच्या स्मृती दिनानिमित्त साड्या वाटप देखील होत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.